मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. Satpur येथील नाईस संकुलमध्ये असलेल्या बिअर बार विरोधात श्रीराम शक्तीपीठ संस्थानचे साधू आक्रमक. सातपूर येथील नाईस या गाळ्यांमध्ये हनुमानरायाचे मंदिर आहे. या मंदिराची देखभाल आणि पूजाविधीचे काम श्रीराम शक्तीपीठाकडे सोपविण्यात आले आहे. मात्र या गाळ्यांमध्ये बिअर बार आहेत, त्यामुळे मंदिराचे पावित्र्य राखले जात नाही. या बिअर बार विरोधात श्रीराम शक्तीपीठ संस्थानचे महंत महामंडलेश्वर स्वामी सोमेश्वरानंद सरस्वती महाराज, श्री नाथानंद सरस्वती महाराज, श्री सिद्धेश्वरानंद सरस्वती महाराज, श्री सुदर्शनानंद सरस्वती महाराज यांनी पत्रकार परिषदेचे आयोजन केले.
हनुमंतरायाचं मंदिर आहे आणि तिथलं पावित्र्यता राखावी, आजूबाजूला मांस मच्छी असू नये किंवा नशाचे दुकान असू नये, हे बंद व्हावे आणि याचं पावित्र्यता राखावं म्हणून आजची पत्रकार परिषद होती.
ते उठाव म्हणून आपण पुढचा पवित्रा काय असणार आहे?
आम्ही श्रीराम शक्तीपीठ संस्थान, साधू संत, सर्व धार्मिक ज्या अध्यात्मावर काम करणाऱ्या ज्या संस्था आहेत त्या सगळ्या आमच्या सोबत राहणार आहेत. नाही संकुल राहील. आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन पण आम्ही करणार आहोत जर आजूबाजूचं वातावरण जर नाही बंद झालं तर. आणि आम्ही कोणतीही गोष्ट याच्या पुढे करू, कायद्याच्या चौकटीमध्ये करू. आतापर्यंत जीही गोष्ट केलेली आहे कायद्याच्या चौकटीमध्ये केलेली आहे, कारण की आम्ही संविधानाला फॉलो करणारे साधू आहात, कारण या देशाला संविधान आहे. तर मी भेट घेणार आहे मुख्यमंत्री साहेबांची, कारण आणि हे सगळं प्रकरण मी सांगणार आहे, कारण मला असं वाटतं की जे कायद्यानं होतं तर ते आपल्या आपल्या हातानं होत नाही आणि केव्हा पण कायद्यानं केलेलं चांगलं असतं. हो,
सर्वांना जय श्रीराम. श्रीराम शक्तीपीठ संस्थांच्या माध्यमातून नाईस संकुल येथे असलेले जे काही हनुमान मंदिर आहे हे गेल्या दोन हजार वीस सालापासून त्याचं मॅनेजमेंट असेल, व्यवस्थापन असेल, दैनंदिन पूजा अर्चा असेल किंवा वार्षिक सण उत्सव असेल, ते सगळं साजरं करण्याची जबाबदारी ही नाईस संकुलनी श्रीराम शक्तीपीठ संस्थांवर दिलेली आहे आणि आजगात ती चालू आहे उत्तमरित्या पद्धतीने. परंतु काही का कालावधीपूर्वी कुठलाही परवानगी नसताना तिथे अचानक आपल्यालाही माहिती आहे की शासनाचा एक जी आर आहे का त्या जी आरप्रमाणे जर तिथे मांसमच्छी असेल किंवा बिअर बार असेल किंवा दारूचं दुकान असेल तिथे हनु मंदिराच्या आजूबाजूला ती परवानगी नाही आहे, परंतु ते सगळं डावलून त्यांनी कुठल्या पद्धतीने परमिशन न घेता राज्य उत्पन्न शुल्काच्याही डोळ्यामध्ये धूळ झोकून ते ह्या गोष्टींचे त्यांनी परवानगी वरच्या लेवलला आणून ते चालू केलेलं आहे.
मांस विक्री असेल.
तर आमची एकच मागणी आहे की आपली ही धार्मिक भावना, आपली हिंदूंची एक भावनिक साथ असते आणि तिथे कुठल्याही पद्धतीचं अशा पद्धतीचे मांसमच्छी असेल किंवा दारूचं दुकान असेल, बार असेल, हे कुठेही नको आहे.
तर ह्या यामागे एक भावनिक दृष्टिकोन हा प्रत्येक लोकांचा आहे, कारण प्रत्येकाची भावना असते आणि आपले हिंदू धर्म हा भावनिक आहे. आणि त्याच अनुषंगाने आमची एकच इच्छा आहे की हनुमंतरायाच्या मंदिराच्या आसपास कुठेही पद या पद्धतीचं बार नको आणि तिथे एक प्रत्येकाची धार्मिक जोपास धार्मिक भावना जोपासली जावी आणि लवकरात लवकर ते बार कसं बंद होईल हाच आपला एक एकमेव आमची मागणी आहे. आणि या मागणीसाठी आम्ही कुठलाही मार्ग असेल, आपल्या शासन शासन दरबारी असेल किंवा कलेक्टर दरबारी असेल, हे आम्ही करायला तयार आहे. कारण यामागे ज्याही वेळेस वर्धापन दिन झाला, सगळ्या आखाड्याचे साधू संत उपस्थित होते, तेराही आखाड्याचे साधू संत उपस्थित होते आणि आम्ही त्या आखाड्या परिषदेच्या माध्यमातून सुद्धा एक पत्रक काढून राज्य उत्पादन शुल्काला आम्ही देणार आहोत.
कायद्याची चौकट तेरा या आखाड्याची.
मी काय केलं होतं की ज्या पर्पजसाठी इथे गाड्या वाटप केलेल्या आहेत किंवा त्यांना ज्या ॲक्टिव्हिटीज चालू करायच्या होत्या त्या व्यतिरिक्त संस्थेची कोणतीही परवानगी न घेता वरून ह्या डायरेक्ट परवानगी आणून त्यांनी बेकायदेशीर व्यवसाय चालू केलेले आहेत. दारू विक्री किंवा बार, हॉटेल्स, रेस्टॉरंट किंवा पब चालू आहे. तर याबाबत संस्थेलाही कळवलेलं नाही आणि आमच्या बॉयलर्सप्रमाणे प्रत्येक गोष्टीची परवानगी घेतली पाहिजे. तर ज्या उद्देशाच्या साठी आम्ही त्यांना वाटप केलेले जे गाड्या आहेत किंवा ती जागा आहे ते वापरत नाही. म्हणून मग आम्ही आता पुढची स्टेप आमची अशी आहे की ते जे काही वाटप केलेले ते रद्द करून संस्था ते गाडे ताब्यात कसे येतील त्याप्रमाणे आम्ही आता कायदेशीर कारवाई करणार आहे.
हे गाडी स्वतःच्या मालकीचे आहे का भाड्याचे?
लीजचे असतात ते. नाईसने स्वतः प्रोजेक्ट बांधलेला आहे नाईस संकुल आणि त्यांना वाटप केलेलं आहे लीजने. हो,
त्यांनी सुद्धा भाड्याने दिलेले आहे का?
त्यांनी स्वतः भाड्याने दिलेले आहे. आम्हाला अशी माहिती कळली आहे म्हणून त्यांनी ह्या कोणत्याच परवानग्या नाईसमध्ये घेतल्या नाही ना. आम्हाला वरच्या वरती असं कळलं की यांनी भाड्याने दिलेल्या आहेत सगळ्या गोष्टी. असं
नाव काय सर आपलं?
माझं दिनेश पाटील.
सर, याच्यामध्ये काही आपल्याला राजकीय वरद हस्त वाटतोय कुणाचा?
नाही नाही, कोणाचाच नाही. कारण संस्था आहे, संस्थेचे सभासद आहेत, गाळेधारक आहेत, संस्थेला बोर्ड ऑफ डायरेक्टर आहे आणि त्याप्रमाणे त्यांचे डिसिजनप्रमाणे आम्ही काम करतो आहे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.